नमस्कार, मी रोशना कदम रोशनाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मी कैरीचं लोणचं कसं बनवायचं आणि तेही कापल्यानंतर कैरी धुवून स्वच्छ त्याचं लोणचं वर्षभर कसं टिकवायचं, तर ह्याची रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बाजारातून मी अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत, हिरव्यागार आणि आतून कट केल्यानंतर पांढऱ्या शुभ्र अशा कैऱ्या हव्यात, नरम नसाव्यात. तर लोणच्यासाठी ह्या कैऱ्या मी चिरून घेतलेल्या आहेत. तर जूनमध्येच मोस्टली या कैऱ्या अवेलेबल असतात, जरासा पाऊस चालू झाल्यानंतर, त्यामुळं प्रॉपर सुकवताही येत नाहीत. तर बाजारातून या कैऱ्या आणलेल्या आहेत, मी पाच किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर पाच किलोचं लोणचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कैऱ्यामध्ये थोडंसं कोय वगैरे असते, तर ते काढून थोडं साफ करून घ्यायचं आहे. आणि कैऱ्या निवडून झाल्यानंतर आपण त्या स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर दोन बॅचेसमध्ये मी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि अशा पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत. तर आपण या निर्जंतुक होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं विनेगर टाकणार आहोत. तर अर्धी अर्धी वाटी याच्यामध्ये विनेगर टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला परत एकदा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेतल्यानंतर कैऱ्या आपण पाण्यामधून निथळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी विनेगर टाकलेलं आहे, स्वच्छ धुईत आहे. धुतल्यानंतर आपण पाण्यामधून स्वच्छ काढून घेतलेलं आहे. पूर्ण पाणी यातील गाळून काढायचं आहे गाळणीच्या साहाय्याने. त्यानंतर आपण यामध्ये आता ह्या ज्या कैऱ्या आहेत तर याला हळद मीठ लावणार आहोत, जेणेकरून हे जास्त दिवस लोणचं टिकतं. मोस्टली कैऱ्या चिरल्यानंतर त्याला पाणी लागू द्यायचं नसतं, पण नाहीतर मग लोणचं खराब होतं. पण आपण बाजारातून कटिंग करून आणतो तर ते व्यवस्थित काळजीपूर्वक केलेलं नसतं, तर त्यामुळे मी इथे कैऱ्या धुवून घेते नंतर चिरल्यानंतर. पण जर तुम्ही घरी कट करत असाल तर वरून आंबा धुतल्यानंतर परत धुण्याची गरज नसते. तर इथे मी कैरी धुतल्यानंतर पण हे लोणचं वर्षभर कसं टिकवायचं तर याची रेसिपी मी तुमच्या शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे आता मीठ टाकलेलं आहे, एक एक वाटी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तीन तीन चमचे हळद पावडर टाकलेली आहे. तर हळद पावडर आणि मी मीठ टाकल्यानंतर एकजीव आपल्याला हाताच्या साहाय्याने कैऱ्यांना मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन बॅचेसमध्ये कैऱ्या काढून घेतलेल्या आहेत. तर दोन्ही बॅचेसमध्ये आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं कैरीला मीठ आणि हळद लावून झालेलं आहे. तर आता हळद मीठ लावून झाल्यानंतर आपल्याला यातील हळद मीठ लावल्यानंतर कैरीला पाणी सुटतं, तर ते आपल्याला गाळून काढायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एका भांड्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये कैऱ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आणि हे असंच आपल्याला ओव्हरनाईट ठेवायचं आहे, रात्रभर याच्यामधील पाणी गाळू द्यायचं आहे आणि वरून असा कॉटनचा कपडा टाकायचा आहे. तर पाहू शकता मी ते रात्रभर लोणच्यातील कैरीतील पाणी गाळून ठेवण्यासाठी ठेवलं होतं. तर हे एवढं पाणी त्यामधून निघलेलं आहे, पाहू शकताय. तर ही प्रोसेस झाल्यानंतर आता हे पसरट भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत फोकी आणि त्या आपल्याला ऊन असेल तर उन्हामध्ये सुकवा, नसेल तर फॅनखाली आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ पसरून आपल्याला हे थोडंसं सुकवून घ्यायचं आहे. थोड्याशा कैऱ्या कोरड्या झाल्यानंतर आपण त्याचं लोणचं बनवणार आहोत. तर हे दिवसभर आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर मी आता हे सुकवत ठेवत आहे. इथे आपण आता लोणच्यासाठी लागणारी पुढची प्रोसेस पाहत आहोत. तर इथं मी एक लिटर तेल घेतलेलं आहे आणि एक वाटी लसूण घेतलेला आहे. तर इथे लसणाच्या मोठ्या पाकळ्या आहेत, त्यामुळे मी चिरून घेतलेल्या आहेत. बारीक लसूण असेल तर तुम्ही तसाच वापरायचा आहे. तर इथे आपले लोणच्याच्या फोडी सुकवून झालेल्या आहेत. तर इथे मसाला घेतलेला आहे, ते रामबंधूचा लोणचे मसाला घेतलेला आहे आणि सुहानाचाही घेतलेला आहे. तर हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, जो मला भेटला मसाला तर तो मी घेतलेला आहे. तर रेडीमेड लोणच्याच्या मसाल्यापासून आपण लोणचं बनवणार आहोत. बाकी यामध्ये आपल्याला काही ॲड करायला लागत नाही, फक्त मीठ टाकावं लागतं. तर ज्या फोडी सुकवून घेतलेल्या आहेत कैरीच्या, तर त्याच्यामध्ये आपण हा मसाला टाकून घेत आहोत. तर दोन्ही याच्यामध्ये निम्मा निम्मा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. एक किलो कैरीसाठी एक किलो एक किलो कैरीसाठी एक पॅकेट असं आपण घेतलेलं आहे. तर मी लोणच्याचे मसाले पाच पॅकेट घेतलेले आहेत. तर इथं आपण तेल गरम करून कडकडीत मग थोडं कोमट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण करपवायचं नाही आपल्याला, कोमट तेल झाल्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. तर इथे कैऱ्यांना लोणच्याचा मसाला लावून घेतलेला आहे. तर लोणच्याच्या मसाल्यामध्ये मीठ नसतं, तर इथे मी एक वाटी मीठ घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दोन्ही भांड्यामध्ये आपल्याला थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मीठ टाकू शकता, पण स्टार्टिंगला कमीच टाका, नंतर तुम्ही पाहून टाकू शकता. तर मी एक वाटी इथे मीठ वापरलेलं आहे. परत एकदा आपल्याला कैऱ्यांना हा मीठ मिक्स करून घ्यायचा आहे, लावून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. एकजीव त्याला मसाला आणि मीठ लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण ते कोटिंग करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी लोणचं टिकवण्यासाठी काय स्पेशल यूज करते, तर इथे मी विनेगर आहे, व्हाईट विनेगर, ते छोटी एक वाटी यामध्ये टाकत आहे. तर इथे दोन भांडे आहेत, तर दोन भांड्यामध्ये दोन वाट्या असं मी विनेगर टाकून घेतलेलं आहे. तर विनेगरमुळे कसं होतं की तुम्ही कैऱ्या धुतल्यानंतर पण हे लोणचं वर्षभर टिकतं. तर हे स्किप करायचं नाही आहे. हे तुम्हाला बाजारामध्ये अगदी स्वस्त भेटतं, वीस रुपयाला भेटतं, तर ते तुम्ही नक्की वापरायचं आहे याच्यामध्ये. याच्याशिवाय तुमचं लोणचं वर्षभर टिकू शकत नाही. तर अशा पद्धतीने विनेगर टाकल्यानंतर परत एकदा कैऱ्या मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं हाताने, पूर्ण याला विनेगर लागू द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली प्राथमिक तयारी झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे लसूण घातलेलं तेल होतं तर ते टाकून घ्यायचं आहे. निम्मं निम्मं टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपण परत एकदा आपल्याला हे चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर कसं आहे, बेसिक प्रोसेस आहे, तर म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही जर हे फॉलो केलं तर तुम्ही अशा पद्धतीने चविष्ट अगदी उत्कृष्ट असं वर्षभर टिकणारं लोणचं घरी करू शकता. तर मी तीन चार वर्ष झालं अशा पद्धतीने मी लोणचं करते. ही माझी पहिल्यांदा मी बनवलेलं नाही आहे, याच्या आधी तीन चार वेळा ट्राय केलेलं आहे, त्याच्यानंतरच मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्ही अगदी बिनधास्त ही रेसिपी ट्राय करू शकता. आणि जर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर ते आपण आता प्लास्टिकचं एक कंटेनर आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये मी भरत आहे. तर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये हे भरू शकता. मोस्टली काचेचीच बरणी वापरली जाते, पण इथे माझ्याकडे पाश प्लास्टिक कंटेनर अवेलेबल आहे, तर त्याच्यामध्ये मी हे लोणचं काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे बंद करून हे आपल्याला आठ दिवस तरी किमान बरणी अशी ठेवायची आहे आणि वरचेवर आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर पाहू शकता की आठ दिवसांनी लोणचं आपलं तयार आहे.